नमस्कार. दिनांक 11 फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे रडतोस का? मंगळवेढ्याजवळ एक डोंगर आहे. त्याच्या पायथ्याजवळून नदी वाहते. खूप झाडी असलेले हे रमणीय स्थान होते. तेथे महाराज बसले असता दोन यती नदी पलीकडून आले. त्यांना घेऊन महाराज डोंगरावर गेले. तेथे त्या तिघांची काही गूढ संभाषणे झाली. एक म्हणत होता, का रडतो का? दुसरा म्हणाला, का हाका मारतो? तर तिसरा म्हणाला, का असे का करतो? बऱ्याच वेळाने आलेले दोन यती नदी पलीकडे निघून गेले व महाराज एकटेच गावात परत आले. महाराज दत्तावतारी असल्याचे अनेक जागी उल्लेख येतात. गुरुचरित्राचे अखेरीस श्रीशैल्य पर्वतावर श्री नरसिंह सरस्वती निघून गेले व तेथून ते कर्दळी वनात गेले असा उल्लेख येतो. त्यांनी 300 वर्ष तपश्चर्या केली. त्या दरम्यान त्यांचे अंगावर वारुळ तयार झाले होते. नंतर एका लाकूड तोड्याचे निमित्त करून त्यांनी समाधी विसर्जित केली व ते वारुळातून बाहेर आले. हिंडत हिंडत ते हिमालयात गेले, तेथून कलकत्त्यास गेले. अशा प्रकारे उल्लेख श्री स्वामी चरित्रात येतात. खुद्द महाराजच आपण गाणगापुरी होतोय हे सांगत असत. आपले नाव नृसिंह भान असल्याचेही ते सांगत. दत्तनगर, वडाचे झाड, मूळ मूळ असे ते आपली ग्वाही देत. श्री नरसिंह सरस्वतींनी गाणगापुरास अनेकांना आपण अक्कलकोटात स्वामी रूपाने असल्याचे दृष्टांत दिले आहेत. महाराजांचे दत्तस्वरूप म्हणजे ब्रह्मस्वरूप, विष्णुस्वरूप, शिवस्वरूप कसे आहेत ते समुद्र भरला आहे या ग्रंथात विस्तारपूर्वक उलगडून दाखवले आहेच. हिमालयाच्या पायथ्याशी 36 वर्षे तप करणाऱ्या या तपस्व्यास त्यांनी आपले अविनाश दत्त स्वरूप दाखवले. हद्रे गावीही एका गोसाव्यास त्यांनी आपले दत्त स्वरूप दाखवले होतेच. ही त्रयमूर्ती माणिक प्रभूंच्या दरबारात आली तेव्हा खुद्द माणिक प्रभूही ते हे दत्तस्वरूप आणखी 2 वर्षांनी अक्कलकोटी प्रकट होईल असे बाबा सबनीसांना सांगितले होते. गाणगापूरच्या देवळात तेथे नृसिंह सरस्वतींच्या पादुका आहेत. तेथेच त्या पादुका घालून बसलेल्या महाराजांचे दर्शन गोविंदराव टोळांना घडले होते. गुरुप्रतिपदेचा उत्सव अत्ताहापर अक्कलकोटासच करावा, आम्हीच तेथे यतिरूपाने आहोत, गाणगापुरास येण्याची गरज नाही असा स्वप्न दृष्टांत मालोजी राजांना श्री नरसिंह सरस्वतींनीच दिला होता. अनेक तपस्वी, योगी, सिद्ध, स्वप्तपुरुष महाराजांचे दत्तस्वरूप पाहून समाधान पावत असल्याचेही उल्लेख श्री स्वामी चरित्रात आहेत.
आळंदीचे नृसिंह सरस्वती, यशवंतराव देव मामलेदार, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचीही महाराजांच्या दत्त स्वरूपाची खात्री पटली होती. गवेस्वामीही मोहोळास त्यांच्या संपर्कात होतेच. आळवणी बुवांना त्यांनी सह्याद्री, विंध्य, गिरनार, अबू, माहूर ही दत्तस्थाने आपलीच असल्याचा निर्वाळा दिला होता. महर्षी नारदांनी प्रखर तप करून ईश्वरास प्रसन्न करून घेतले. ईश्वराचे विशुद्ध स्वरूप नित्य पहावयास मिळावे अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकत्रित अवतार झाल्याचे ते विशुद्ध अविनाशी स्वरूप साकार होईल असा त्यांना वर मिळाला होता. पुढे अत्री अनुसयाच्या आश्रमात दडलेले दत्त जन्म आख्यान सर्वांनाच ठाऊक आहे. त्या विशुद्ध अविनाश दत्त स्वरूपाची सर्व लक्षणे महाराजांमध्ये उत्तम तऱ्हेने प्रतीत होतात. ते कळावे, ते आपल्या मनात ठसावे यासाठी श्री स्वामी चरित्र, मग ते गद्य असो वा ओवीबद्ध असो, नित्य पठणात आणि पारायणात असणे आवश्यक आहे. एकदा वाचले आणि सोडून दिले अशापैकी ते चरित्र नाही. प्रस्तुतच्या लीलेतही ती त्रैमूर्ती एकत्र येऊनही केवळ अज्ञानामुळे ते दत्त स्वरूप कोणास कळलेच नाही. मंगळवेढ्याच्या डोंगरावर हे तिघेही विभिन्न स्वरूपात परस्परांशी मनपूत बोलत होते, पण त्यांच्या बोलण्याचा संदर्भ कोणास लागण्यासारखा नसल्याने ते बोलणे कळणे नाहीच. शिवाय ते ठिकाणही फारसे वर्दळीचे नव्हतेच. ते संभाषण तुटक, असंबद्ध वाटावे असेच होते. त्या त्रैमूर्तीपैकी एक यती म्हणाला, का रडतो का? दुसरा म्हणाला, का हाका मारतो? तर तिसऱ्याचा प्रश्न होता, का असे का करतो? या त्रैमूर्तीपैकी दिगंबर बुवा यतिराज म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. ते शिवस्वरूप आहेत. शिव हा नित्य स्वरूप, नित्यमंगल, नित्यानंद रूप परमात्माच होय. हा परमात्मा स्वयंभू आहे, शंभू आहे, सर्व सत्ता समर्थ आहे. त्याच्यावर कोणाचीही सत्ता नाही, स्वामित्व नाही, त्याला कोणी मालक नाही, तो सर्वांचा मालक आहे. जेव्हा सर्व शून्य होते, अर्थात जेव्हा सृष्टी नव्हती, तेव्हाही हे अनिश्वर रूप शिवतत्व होतेच. सृष्टीच्या निर्मिती क्रिये प्रक्रियेत ते ठासून भरलेले आहेच. या सृष्टीच्या लय विलय प्रलयातही ते असणार आहेच. इतकेच नव्हे तर त्यानंतरही ते शांत पहुडलेलेच असणार आहे. निर्गुण निराकार शिवतत्वाचे सगुण साकार रूप म्हणजे श्री स्वामी महाराज. हेच मंगळवेढ्यात दिगंबर बुवा म्हणून वावरत होते. अन्य दोघे यती म्हणजे श्री ब्रह्मा, श्री विष्णू हे होते.
तिघांचे संभाषण नियत अवतार कार्याविषयीच असणार हे उघड आहे. सर्व सजीव सृष्टी निर्माण झाल्यावर मानव प्राण्याची निर्मिती झाली. ते ईश्वराचे स्वतःचे प्रतिबिंबच होते. उत्क्रांती होत होत ते परिपूर्ण झाले. त्याला कर्मेंद्रिय दिले, ज्ञानेंद्रिय मिळाली. अंतःकरणे म्हणजे मन, चित्त, बुद्धी आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी आवश्यक तेवढा अहम दिला. चरितार्थासाठी वासना दिली, आनंदासाठी विषय विकार दिले. तरीही हा मानव प्राणी अजून अजून म्हणत कशाची मागणी करतो आहे? काय मिळत नाही म्हणून तो रडतो आहे. वर्तमानाचा प्रत्येक क्षण सार्थकी लावण्याची, आनंदात व्यतीत करण्याची क्षमता असूनही गतकाळातील आठवणींनी गळा काढून का रडतो? जो काळ अजून आलाच नाही त्याच्या भयचिंतेने तो का विव्हळ होतो? त्याला मरणाचे भय वाटते आहे काय? पण मरण ही तर प्रकृती आहे, नैसर्गिक आहे, त्याचे निजरूप उघड करणारे आहे. त्याचे जीवन हीच खरी विकृती आहे, निजरूप झाकणारी ती विकृती आहे. मग जीवनाची असोशी बाळगून मरणाचे उसासे सोडत हा का रडतो आहे? हा शिव स्वरूपाचा प्रश्न होता, विष्णू रूपाचा प्रश्न होता. या मानवाच्या प्राण्याला सक्षम देह, सक्षम इंद्रिय आहेत, विलक्षण मन, चित्त, बुद्धी आहे. कोणालाही दिले नाही एवढे वैभव त्याला मिळाले असूनही हा का बरे आपणाला हाका मारतो आहे? देवा रे देवा म्हणत कशासाठी धावा करतो? बरे त्याच्या हाकेसरशी धावून जावे तर काय पाहिजे तेच त्याला सांगता येत नाही. समोर उभा राहिलो तर तो आपल्याला ओळखत देखील नाही. मग कशासाठी सतत हाका मारतो? भय वाटते म्हणून. कशाचे भय वाटावे? भय वाटण्याजोगे आहेच काय? उगाच का हाका मारतो हा? ब्रह्मस्वरूपाला कोरडे पडले होते. इतका स्वयंचलित, स्वयंपूर्ण साऱ्या जीवतंतूत कोणीही नाही. अगदी जीव ओतून मी याला तयार केला तरी हा असा का रडतो? असा का वागतो? असा का बोलतो? या मानवाचे वागणे विचित्र, अगम्य का व्हावे? सरळ नीती न्यायाचे का नसावे? हा इतका कृतघ्न का झाला? या तीन यतींचे संभाषण अनाकलनीय मानवाविषयी असे चालले होते. या मानवावर मायेचा प्रभाव अंमळ जास्तच पडलेला आहे. तो पातळ करण्यासाठीच आपले अवतार कार्य आहे. मायेचा प्रभाव कमी केला की मानव प्राणी शुद्धीवर येईल, त्याची चित्तशुद्धी होईल, त्यासाठीच आपण आहोत. आता प्रकट होऊन कार्याला लागले पाहिजे असे म्हणत तिघे तीन दिशांना पांगले. त्यांची कार्यस्थळे ठरली होती. ती स्थळे होती अक्कलकोट, शिर्डी आणि शेगाव. धन्यवाद.